नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. अफाट कष्ट करूनही घरात पैसा टिकत नाही, लक्ष्मी प्राप्ती होत नाही, प्राप्त लक्ष्मी स्थिर होत नाही. बघा, बऱ्याच लोकांच्या ह्याच प्रॉब्लेम आहेत, ह्या समस्या आहेत की आम्ही खूप कष्ट करतो, मेहनत घेतो, तरीसुद्धा आमचा आलेला पगार महिनाभर टिकत नाही. पैसे या हातात आले की दुसऱ्या क्षणी ते निघून जातात. तर त्यासाठी काही उपाय करणे खूप गरजेचे आहे. बघा, आपण काय म्हणतो, आमच्या इतकाच पगार आमच्या शेजाऱ्यांना आहे, तरीसुद्धा त्यांचं खूप छान चाललंय, मस्त चाललंय आणि आम्ही एवढं कष्ट करतो तरीसुद्धा आमचा पगार आम्हाला महिनाभर का पुरत नाही? अशा आपण कोणत्या चुका करतो की त्या चुकांमुळे लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत नाही आणि झालेली प्राप्त लक्ष्मी ती टिकत नाही. तर आपण या चुका जर आपण टाळल्या तर आपल्याला नक्कीच बदल झालेले दिसतील. बघा, हे जर तुम्ही चुका टाळल्या तर तुमच्या दिवसांदिवस म्हणजे तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती झालेली तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर काय करायचं आहे बघा, आपल्या घराची कमीत कमी तीन ते चार महिन्यातून एकदा पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. असं तर आपण बघा, अमावस्येला, पौर्णिमेला आपल्या घरातील जाळे जळमाटे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मिठाच्या पाण्याने चिमूटभर हळद, गोमूत्र घालून आपल्याला स्वच्छ फरशी पुसून घ्यायची आहे. याने काय होणार आहे बघा, तुम्हाला ऐकायला हे कारण खूप क्षुल्लक वाटत असेल पण तसं नाही. हा उपाय खूप प्रभावी आहे. अमावस्येला तर आवर्जून घरातील जाळे जळमाटे नक्की काढावे, जड वस्तू हलवाव्यात आणि मीठ, हळद, गोमूत्र टाकून तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. तुम्ही जर असं केलं तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. नंबर दोन, घरात भंगार व तुटलेल्या वस्तू कधीच ठेवू नका. बऱ्याच महिलांना सवय आहे, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू घरात तशाच ठेवत असतात आणि आपण म्हणतो की आपल्या परत त्या कामी येतात, पण ते कामी येत नाही, ते त्याला जसं जास्त गंज चढत जातो आणि आपल्या घरात एक निगेटिव्हिटी तयार होत राहते. त्यामुळे तुम्ही ह्या अशा वस्तू घरात अजिबात ठेवत जाऊ नका. नंबर तीन, भिंतींना चिरा पडलेल्या असतील तर त्या भरून घ्याव्यात. घराचा रंग उकडलेला असेल तर घराला नवीन रंग द्यावा. बघा, तुमच्या जर घराचा कलर गेलेला असेल, चिरण्या पडलेल्या असतील तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, ते भरून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला नवीन कलर द्यायचा आहे. बघा, आपण हे वर्षा दोन वर्षातून एकदा तरी आपण कलर देऊ शकतो आपल्या घराला. आणि काही काही लोकांच्या तर इतकं हे झालेलं असतं की हात लावला तरी त्याच्या असे ते भिंतीचा रंग पापुंद्रे सगळे खाली पडत असतात. तर तसं करू नका. जर तुमच्या घराला भिंतीला चिरण्या पडलेल्या असतील, कलर पूर्ण उडलेला असेल तर तुम्हाला कलर देऊन घ्यायचा आहे. बघा, एक नवीन एनर्जी आल्यासारखी वाटते आपल्या घरात. त्यामुळे तुम्ही काय करा, कलर तुम्ही देऊन घ्यायचा आहे. नंबर चार, स्वयंपाकाची भांडी वेळेवरच धुवावीत. काही महिलांना खूप सवय असते बघा, रात्रीची भांडी सकाळी, सकाळची भांडी रात्री. दिवा लागण्याच्या वेळेला सुद्धा पूर्ण गॅसभोवती, किचन समोर पूर्ण भांड्याचा, खरकट्या भांड्यांचा राडा असतो. किंवा संध्याकाळच्या वेळेस बघा पूर्ण आपण ती किचनचं सिंक पूर्ण भांड्याने भरून ठेवलेलं असतं, तर तसं करू नका. तुम्ही जर बाहेर गेलेला असाल एखाद्या दिवशी तर तुमची भांडी राहिली तरीसुद्धा चालतील, पण तुम्ही दररोज जर अशी भांडी ठेवत असाल खरकाटी तर याने काय होईल बघा, तुमच्या घरात झुरळांचं खूप प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही खरकटी भांडी तुम्ही घरात ठेवू नका. जर कधी तुम्ही बाहेर गेला असाल तर एखाद्या वेळेस चालेल, पण दररोज तुम्ही असं करू नका. नंबर पाच, घरात क्रूर प्राण्यांची चित्रे लावू नका. बघा असं एकदम हिंसक प्राणी असतात, त्याची चित्र जर तुमच्या घरात लावली तर तसेच तुमच्या मनावर त्याचे परिणाम होतात. त्यामुळे असे हिंसक प्राण्यांचे चित्र तुम्ही घरात अजिबात लावू नका. त्याऐवजी तुम्ही सात घोड्यांचं चित्र असतं, धावणाऱ्या सात घोड्यांचं चित्र ते तुम्ही तुमच्या घरात लावू शकता. नंबर सहा, काय करायचं आहे बघा, आठवड्यातून एकदा शनिवारी तुम्हाला तुमच्या घरातील पूर्ण जाळे जळमटे काढायचे आहेत. बघा जाळे जळमटे काढायला असा फार काय वेळ लागत नाही. तुम्हाला एखाद्या झाडूने घरातील पूर्ण जाळे जळमाटे काढून घ्यायचे आहेत आणि तुमचे घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. असं जर तुम्ही केलं बघा तुमच्या घरात एकही जाळी होणार नाही. आता बघा काही काही घरात आपण गेल्यानंतर न बघतो घरात इतक्या जाळ्या जळमटे झालेले असतात की असं पाहिल्यानंतर सुद्धा ते अशा खाली लोंबत असतात. तर त्या चुका तुम्ही करू नका, लक्ष्मीला त्या आवडत नाही. त्यामुळे तुम्ही जेवढी तुमच्या घरात स्वच्छता ठेवताल तेवढं लक्ष्मी मातेचं आगमन तुमच्या घरात होणार आहे. नंबर सात, दररोज गोमूत्र आणि समुद्र मीठ पाण्यात टाकून ह्याने तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. समुद्र मीठ म्हणजे बघा मोठं मीठ, याने तुमची फरशी क्लीन करून घ्यायचं आहे. तुम्ही जे कोणतं लिक्विड वगैरे फरशीला वापरता, डेटॉल वापरता, त्यातच तुम्हाला ते मीठ आणि चिमूटभर हळद घालून तुम्हाला फरशी पुसायची आहे. तर हळद आणि मीठ का घालावे बघा, याने तुमच्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या दोन वस्तू पाण्यात टाकून तुम्हाला तुमची पूर्ण फरशी पुसून घ्यायची आहे. नंबर आठ, घरात दररोज सकाळ संध्याकाळ देवीची देवांची दिवाबत्ती करावी. काही महिलांना सवय असते बघा, दिवसभर झोपून राहतात आणि दिवा लागण्याच्या वेळेला घराला कडी घालतात आणि त्या कामानिमित्त कुठंतरी बाहेर जातात. बघा एखाद्या दिवशी कामानिमित्त तुम्ही बाहेर गेला तरीही चालेल, पण तुम्ही विनाकारण जर असं दररोज दिवा लागण्याच्या वेळेला जर तुम्ही कुठं बाहेर पडत असाल, दरवाजाला तुमच्या कडी घालत असाल, ही खूप चुकीची पद्धत आहे. बघा लक्ष्मी येण्याच्या वेळेला तुमच्या दरवाजा खिडके पूर्ण उघडी पाहिजे, तुमच्या घरात लाईट लावलेली पाहिजे, त्याचबरोबर दिवाबत्तीसुद्धा तुम्ही करून ठेवलेली पाहिजे. लक्ष्मी येण्याच्या वेळेला जर तुम्ही दिवाबत्ती करून ठेवलेली असेल, धूप दीप लक्ष्मी मातेला ओवाळून ठेवायचा आहे. आणि बघा एखादं मंत्र किंवा श्रीसुक्ताचं जर तुम्ही पठण केलं घरात तर बघा नक्की तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला कापूर धूप घरात जाळायचं आहे. बघा कापूर तर तुम्ही दररोज एक दिवस लवंगांबरोबर, दुसऱ्या दिवशी दालचिनीबरोबर असं तुम्हाला कापूर जाळायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरात लक्ष्मीचं नक्कीच आगमन होणार आहे. नंबर नऊ, घरात ठिकठिकाणी छोट्या कटोरीमध्ये मिठाचे बाऊल भरून तुम्हाला ठेवायचे आहे ते झाकून. बघा, आता तुमच्या घराच्या चार कोपऱ्यांमध्ये तुम्हाला काय ठेवायचं आहे, मीठ, खडे मीठ. काचेच्या बाऊलमध्ये मीठ ठेवायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि ज्या वेळेस ते मीठ खराब होईल म्हणजेच काय तर त्याला पाणी सुटतं. तुमच्या घरात जितकी जास्त निगेटिव्हिटी असेल तर त्या मिठाला पटकन पाणी होतं, म्हणजे त्या मिठाचं पाणी होतं. तर ते मीठ तुम्हाला कुठं टाकायचं आहे बघा, ते मीठ तुम्हाला पाण्यात टाकून द्यायचं आहे. आणि परत ती वाटी स्वच्छ धुवून पुसून त्यात तुम्हाला पुन्हा खडे मीठ भरायचं आहे आणि त्याच्यावर एखादी डिश झाकण ठेवायचे आहे. असं केल्याने तुमच्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाणार आहे. त्याचबरोबर टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा तुम्हाला मीठ ठेवायचं आहे, मिठाचे बाऊल तुम्हाला ठेवायचे आहेत. तुम्ही टॉयलेट बाथरूमच्या खिडकीत खडे मीठ जर ठेवलं तर तिथेसुद्धा निगेटिव्हिटी राहणार नाही. तुम्ही जर हे छोटे छोटे उपाय जर केले तर तुम्हाला ह्याचा नक्कीच फरक पडणार आहे. बघा, तुम्हाला आठ ते दहा दिवसात ह्याचा रिझल्ट तुम्हाला नक्की जाणवणार आहे. बघा, आणि हे उपाय करताना ह्या गोष्टी आपण ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आपल्याला एकही रुपया खर्च होणार नाही. तुमची तुम्हाला जाणवू लागेल की आपल्या घरात एक फ्रेश आनंदी वातावरण तयार होत आहे, एक निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जात आहे आणि माता लक्ष्मीचं तुमच्या घरात आगमन होणार आहे. जर तुम्ही या चुका टाळल्या तर तुम्हाला जो पगार येत आहे महिन्याची महिन्याला तो तुम्हाला पुरणार आहे. तर ही होती मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.